तर ब्राईटनेस कमी झालेला मोबाईलचा, म्हणलं असं का दिसायला लागले. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि उजेड तर भरपूरच आहे. आणि इथे चिकू आणि इथे स्वीटू. तर आता चला स्वीटूला चिकूला बाहेर काढते. स्वीटूला आम्ही रात्रभर आतच घेतो, कारण पाऊस जास्त असल्यामुळे. पाऊस नसला की ती बाहेर असती, कारण तिच्या घरात बसते निवांत. पण असा पाऊस असला तर स्वीटी आत, आणि स्वीटी लई घाबरते चिकूला. जा की स्वीटी, जा फिरून ये, मग तुला देते खायला. आणि साहेबांचं झालं पक्ष्यांच्या मागं लागायचं चालू. ए चिक स्वीटी काय होते? ए गपकी चिकू, बसा इथं आता, आज जायचं नाहीस तू. छकुल्या सोनुल्या टाटा बाय बाय. आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे. <laughs> चिकूले भारी जांबी देतो. नाही याचा आत काल घाण केलं होतं सगळं मागणं, झालं झालं स्वच्छ सगळं. मांडीवरचे केस जाऊन पाण्यात बसून आला होता. चला तर रोजचाच ब्लॉग आपल्या चिकूपासून आणि स्वीटीपासून चालू होते, कारण कमेंट पण आलेल्या की चिकूला रोज दाखवत जा. स्वीटू चिकू गुड मॉर्निंग. <laughs> खिडकीतनं त्यास माहीत आहे मी इकडे येऊन बघणार. आणि हे साहेब बघा, साहेब चिकू स्वीटूल्या भूक लागल्या, भूक लागल्या. काल चपाती खाल्ली नाही रात्री, होय ना? आणि चिकू पण आत्ता इथनं बघत होता. चिकू लय वांड आहे बाबा, काय लक्ष देत नाही. बसला ना त्याच्या पाठीत. दिसला चिकू दिसला. चला वेळ होतोय, जेवण करायचंय. श्रीषाच्या डब्याची तयारी चालल्या. कणिक घेतल्या, इथं भेंडी घेतल्या, भेंडी करायची. तिला भेंडी भरपूर आवडते. काही पण तिला विचारलं करू डब्याला तर भेंडी आणि बटाट्याचे काप, म्हणजेच आपण असं फ्रेंच फ्राय नसतात का, तसं फ्रेंच फ्रायसारख्या तिला काप करून भाजी करून दिली की भरपूर आवडती म्हणून. तर आता चला आवरून घेते, नंतर वेळ होणार ह्या मॅडमना. तर आज आहे NCC dress, हो ना? आणि श्रीषा सगळं स्वतः स्वतः आवरते, मला काही तिचं बघायला लागत नाही, फक्त डबा बघायला लागतो. तर ह्यांनी काल आरोग्य बेडकला गेलेलं, नंतर सलगरला गेलेलं आणि तिकडं आलेत रात्री किती 12 साडेबारा वाजले, म्हणजे इथं पोचायला 12, नंतर बाजीला सोडून व्यवस्थित बांधून खाद्य वगैरे ठेवून घरी यायला 1 वाजले रात्रीचे आणि झोपलेत आणि अजून उठलेले नाहीत. बाजीची ट्रीटमेंट कशी झाली काही मलाही अजून माहीत नाही. आणि आता वाजलेत किती मी तुम्हाला दाखवते, 7:45. मगाचपासून मी ह्यांच्या मागं लागल्या, उठा उठा, आता काय उठनात. शेवटी मी इथं देवांची गाणीसुद्धा लावून ठेवलीत, म्हणजे सकाळ सकाळी देवाची गाणी ऐकून उठू देत म्हणून. आणि श्रीशाने तर काय लिहिले बघा, तिघांची नावं. हे असं पेंटिंग चालू असतं. आणि ही वॉल स्टिकर आम्ही घरात लावण्याचं एकच कारण, श्रीशानं सगळ्या भिंती पेन घाण करून ठेवलेत म्हणून. मी आत्ता व्हिडिओ अपलोड करायला आलेली टेरेसवरती आणि इथं आलेत बजरंगबली आणि एवढ्या जोरात भिली मी. मी इकडं उभा राहिलेली अशी आणि इकडं ओप ओप आणि एकटाच एकटाच. आता तिकडच्या बाजूला गेलाय, मगाचपासून इथं होता पण प्रोसेसिंग चालू होतं म्हणून मी काय कॅमेरा चालू केला नाही. मी एकटाच एकटा, दुसरं पण कोण नाही. चला जाते आता.
दिलं का?
तर नाना पैसे घेतल्याशिवाय शांत चित्तानं बसतील का? आता नानाच द्यायचंय ते का खाताय तुम्ही
काय?
हातातलं?
हे.
हां, नानासनी शेंगदाणे पाहिजे होते, द्या. तर नाना आलेत बघा कसे घरी. आज
गेल्या आठवड्यात पैसे.
आज आहे बुधवार.
आले की.
नाना म्हणतात मला दे की पैसे.
द्या द्या गाडावर भाषा माझी
नानासनी कळती.
नाही कळाले तर वराडतं नाना.
आज श्रीषा आली नाही, आज कोण आले? दुर्गेश्वरी. अगं इकडे लॉक घातला काय? नाही नाही, मला वाटलं लॉकच केले. आज नानासाहेब लवकर गेलेत, होय नाही? दुर्गा, शेडमध्ये जायच्या आधी आपण मागं जाऊन येऊया का? पण इथं सगळं पाणी सांडलं, आपण पलीकडं जाऊया. चल आधी रायबाला भेटूया. रायबाच्या वशिंडाची जखम कशी आहे बघूया. पलीकडे आहे. चल. अगं पण तिला तिकडे गेलं पाहिजे का नाही? ती बाळ नवीन आणलेलं बाळ. होय, आपण का आलोय ते सांगायचंच राहिलं. कशासाठी आलोय?
नवीन बाळ
नवीन बाळ आणलंय 7 महिन्याच. सरकी ही जण राधाची मम्मी. चिकू तुला कोणी बोलवलेलं नाही. चल दुर्गा ये, दुर्गा ये तुझा. तो पुन्हा रायबाला आणि ती भुकत बसतोय. ओक रायबा माझा आवाज ऐकूनच गव्हाणीत. No no no, तू पलीकडे आहे ग. सोनुल्या थांब दुर्गा, तुला भीती वाटते? आता अजून त्यासून कुट्टीच घातलेलं नाही. हो, शेण पण कसं काढलंय विस्कटल्यासारखं. रायबा अय पिल्या, वैरणच घातली नाही तुला? तुला काय कुणालाच नाही अजून घातलेली. होय रे सोनुल्या, थांब, तुझ्या वशिंडाची जखम बघू दे. काय करायचं आता? होय र, जखम कधी बरी होणार आहे? सारखी ही ही शिंगांची धार आहे का नाही, ह्यानं घासतोय त्याला, आग व्हायला लागली. असं करतायत विबा. पी दे. तुम्ही सगळी पण रायबाची पी घ्या. <laughs> सोनुलेच. त्याला आपल्याला बघितलं तसाच करतो भारत. बाळा थांबा, मला असा ब्लॉग करता येतोय का बघते मी शूट. माझं बाळ आहे बाळ.
दिसतंय ना व्यवस्थित? बाळा भूक लागल्या, थांब सांगते वैरण अजून खाद्य ठेवायचंय र. चला तर आता ह्या पिल्ल्याला बघून झालं आणि आता बघायचंय कुणाला. येते येते जवळच उभा राहायचं ह्याच्या नुसतं मी. तर ह्याला आता गोंजरून झाला, आता आपण जाऊया बाजी शेट जवळ. आणि मी सेल्फी ब्लॉगिंग करायला शिकायला लागल्या, तर लवकर शिकणार आहे. इकडे दुर्गा बाळा, ए पिल्या मी दाखवून येऊ का लगेच बाजीला आपल्या? होय र, बाजीला दाखवून येते की नाही. काय ती माझंच बघ. हो ग, माझं ही बाळ आहे छोटस तरी, ही ही चिंदुकलं चिंदुकलं बाळ. इथलं शेण वडलं पाहिजे, हे असं झालंय ती. आधी ही आवरून घे. दुर्गा काय प्रश्न पडलाय? काळा. आता त्याला देवानं कलर त्याचा चेंज केलाय ग. देव म्हणला पांढरा शुभ्रापेक्षा तुला हा कलर छान वाटतोय, म्हणून देवानं कलर दिलाय त्याला. काय घाण काढल्याशिवाय. ओ ग कोंबडा, अगं अजून एक कोंबडा तिकडं बसलाय. अरे खुळ्या, होय की होय. तर आपल्या फॅमिलीत अजून मेंबर एक ऍड झालाय. ह्या एक कोंबडा नवीन आलाय ग, आणि एक तिकडं आहे इथं. आणि लक्ष्मीचं बाळ. झोपलंय निवांत. आणि हा हे जे चिंडुकलं बाळ. हे सम्राट आणला, सम्राट. आज याला काय लालच केलंय, लाल भडक.
हो म्हणलं तास वाजायला.
ती काय लावलाय, कसला कलर?
बोला बोला नाही, बोला बोला.
गुलाल आहे ती 1000% लावतेत ना?
नाही नाही, ते नाही. आपण बोलायला नव्हतं पहिले.
होय काय?
हो, बोला.
बाजीला 1000% कलर लावला होता. आणि अहो आज असं सगळं ही काय असता व्यस्त काय हो नाचलाय.
काय नाही, वाचले.
अजून वैरण नाही ना, आज वेळ झालाय लय.
नाही. हो, आम्ही बाहेर होतो ना.
हा पहिलवान दादा कधी आलेत?
काल नाही, काल नाही. हो, काल काल आलो.
हा हा.
काल आलो. काल आलो, ही काय आज दोघं गेलो होतो.
कुणीकडं?
तिकडे गेलो होतो हायवेला.
कुठं?
हायवेला.
हायवेला?
हो.
मी म्हणते कुठल्या गावाला म्हणताय सवरत.
नाही ना, हायवेला गेलो. काशीगाव.
तरी मी म्हणते आल्यावर सम्राट कुठं आहे?
ते आता काढलाय बाहेर, चालवायला होता.
हा.
परत म्हटलं उद्या पळवायला म्हणलं परत.
होय की होय बाळा.
काय भारत सगळा मारा.
नाचायला लागले ते सगळे, त्यासनी भुका लागल्या त्या. म्हणणार मारू नको तर काय करू, मला भूक लागल्या. ए, सगळा कुठं गव्हाणीत आलायस? येते मी. ते गोंजरा गोंजरा लावलंय त्याला. चला बाजीला बघायचंय अजून.
मिमी.
दुर्गा तू कशी येतेस?
बाजीला बाज.
इक येत ना.
मिमी
हो की मी तर रायबाल धरलाय तर ये मधनं मी इकडे जाते, येतोय माझ्याकडे तो. हा ये रायबा.
अगं मिमी, तो काय करणार आहे?
तो नाही काय, तो लय गरीब आहे. आता येतोय बघ कसा रायबा, त्याचा पाय अडकलाय त्या दाव्यात. हितनं येत ना, हितनं त्याला इकडे आले येत नाही. आला बघ.
मिमी, तिकडं नाही, मग इकडं जाऊ.
अगं हितनं ये दाव्यावर ना बाळा, लगेच या. कसा आहे, कसा आहे रायबा बघ. नुसता मला हात लाव, नुसता मला हात लाव.
मिमी, आता इथनं मागं कसं जायचं? त्यांच्या मारत नाही इथे.
अगं ये ग पिल्या, माझ्या मागे ये, मी तुला नेते बरोबर.
मिमी, तू तर तिकडंच आहे.
ये तू लवकर ये, पळत हो मी धरलाय रायबाला इथं. एवढं काही भिऊ नको बा, आपला रायबा काहीच करणार नाही कधीच, मारणार नाही आपल्याला कधीच.
मिमी, मागं येईल नाही मग.
चल आता बाजीला बघूया. ये माझा हात धर, माझ्या बरोबर चाल. हाय का गेलीत का पुढं मारायला? फक्त ती बाळा अशी ही करते, ती आपल्याचकडे बघत बसते ती, त्यामुळे त्यास कशी मारणार आहे. होय होय भैया, भूक लागल्या त्यासनी, भुका लागले त्या. खाद्य नाही, वैरण नाही, आता 7 वाजत आले.
काय उरकते की आता त्यावरती जरा नवीन आपलं त्याचं नाव
चल मिमी.
हा कुठं आहे?
बिव काय ठेवताय का नाही?
नाव ठेवायचंय त्याचं, बारस ठेवायचं
नाव असंच नाही, जुनं पाकाचं नाव होतं, आता नाव नाही
त्याचं, बारस करे की.
हा
बाजीच्या उभा राहण्यात बदल झाला की.
हा, मोठा.
कुठं आहे मिमी?
हा बाजीच्या उभा राहण्यात बदल झालाय, पायाकडून पुढे घेत होता ते.
हा.
मी कुठे आहे झोपत?
हा.
तेवढा पहिला लय
दुखत होतं दुखत होत.
कुठं आहे छोटा मेमे?
पहिला झालं खरं ना, पहिलं इथं हा जर ठेवला का नाही म्हणजे असा पाक गुडघ्यावर बसत होता.
हा.
असा इथं हात ठेवला, इथं हात ठेवायला लांबून.
अजून जरा आता हा आता ठेवा बघू. सकाळच्या ब्लॉग मध्ये टाप घालताना का नाही भैया? होय, किती फरक पडलाय.
अहो, कालच मी खेळात राहत नव्हता तिथून.
नव्हता.
नाही, लय फरक फरक म्हणजे लय फरक पडलाय.
तुम्हाला कशी वाटली ट्रीटमेंट?
ट्रीटमेंट लय त्यांची म्हणजे ट्रीटमेंट म्हणजे विषय नाही ट्रीटमेंटचा.
नाही ना, आपल्या युट्यूब फॅमिलीनं सुचवलेलं की तिथंच जावा आणि भरपूर नंबर पण पाठवलं.
हा. नाही नाही, म्हणजे नंबर म्हणजे काय माहिती का, त्यांनी म्हणजे चांगले चांगले त्यांच्या आतापर्यंत लय बैल चांगले झाले त्यांच्यापाशी.
होय ना?
बाहेर जाणारे म्हणा, पाक असे मोडले मोडले बैल त्यांनी पळवली आतापर्यंत.
होय काय?
आणि असे काय नाही, दोन नंबरची ट्रीटमेंट सगळं ओरिजिनल काय असेल ते.
आणि मग तुम्हाला आता आपल्या युट्यूब फॅमिलीने एवढा आपल्याला सपोर्ट केला बाजीच्या ह्याच्यात, तर कसं वाटतंय नाही वेगळंच की म्हणजे एवढं प्रेम आपलं बघून नुसतं इथं मोबाईलवर करते ती तर.
होय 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 होय. आमचा बी जीव आहे हो त्याच्यात, आमचा बी जीव आहे ते.
हा होय, जीव आहे की नो. युट्यूब फॅमिलीचा पण म्हणजे आभारच मानलं पाहिजेत की एवढं फोन बिन पाठवून आणि तिथंच न्या म्हणून एवढा आपल्याला फोर्स केला.
होय होय.
आता डोळ्यात पण चेंज झालाय नाही?
डोळ्यामध्ये सगळं ही ही सुद्धा आता मोडलंय सगळं, म्हणजे काड काड वगैरे सगळं ते केलाय सगळ्या.
होय काय? तुम्हाला काय आता चेंज म्हणजे त्याच्या शरीराला हात लावल्यावर जाणवतोय काय?
होय, शरीर म्हणजे असा एकदम फ्रेश आहे. आणि पहिलं कसं अंगाला हात लावायला म्हणजे असं त्याला दुखायचं म्हणजे
म्हणजे लसत कसं आपल्याला कणकणी आल्या अंग तसं होत.
म्हणजे काय व्हायचं माहितीये का, आता आपण आलो कडला नुसता इथं थांबलो तरी असं पुरा ही होत होता. आता कसं कडल थांबलोय, आता हे बघाय काय सुद्धा होत नाही त्याला, म्हणजे कळ त्याची गेली काय.
हा, लसत होत. काहीच नाही. गेली गेली. सकाळी जरा भेट होत, त्याला वाटत होतं की दुखतंय काय, आणि आता अग्रेसिव्ह पण आपण करणं झालंय, त्याचं दुखायचंच कमी आलं नाही.
हो, म्हणजे आता काल तिथं उकरायला लागले याला सगळं मध्ये
बाजी
लावा नाही काय करतो.
अहो मला काहीच करत नव्हता, परत परतच तो कसा करायला लागला काय कळना तस.
मला ते एवढं अंगावर आलाय म्हणून मला ते एवढं अजून नाही वाटत.
आणि काय म्हणलं ते डॉक्टर, आपल्या बाजीला कव्हर व्हायला एक महिना लागल.
एक महिना टोटल, एका महिन्यानंतर फेरा टाकायला परत.
फेराच मग काय तुम्ही जायचं की आता तुम्हाला कळतेच नक्की काय आहे आपल्या बाजीचा प्रॉब्लेम.
हो होय. काय नाही वेळ गेली म्हणता
आणि बाजी चक्क आज हात लावून देते तर लय भारी वाटते. बाळा तुला बघायला येणार आहेत लय जण, फोन यायला लागली ती. आणि एखाद्या म्हणजे माणसाला फोन येतात का आजारी पडल्यावर,
का?
त्याच्यापेक्षा जास्त फोन यायला लागली ती की बाजी कसं आहे, बाजी कसं आहे, बाजीला बरं वाटतंय का. तर बाजी किती प्रेम कमवलंयस. हा होय सोनुल्या, ए सोनुल्या. तर सोनुल्याच्या आता हिथं हात लावला तरी काय नाही करत, झीट येत होती त्याला मध्ये मध्ये असं हिथं हात लावला की. ए पिल्या सोनुल्या, बाजी कसा गोंजरायचा म्हणजे आत्ता बघायला आले मी बाजीला, कारण दुपारी थोडेसे आमच्यात आज पाहुणे आलेले, त्यामुळे वेळ झाला. म्हणलं जाऊन निवांतच बाजीला भेटूया. तर म्हणलं चला बाजीला पण बघून येऊया आणि नवीन आपला फॅमिली मेंबर आलाय त्याला पण बघूया. आणि बाजीला लई दिवसानं हात लावला असा उभा राहिल्यावर.
हा.
पुण्याला जायच्या आधी मी त्याला वैरण घालत होती, पाणी पाजत होती, मला काहीच करत नव्हता. लार आणला होता त्यावेळेस. बाजीला पण लाड करून घ्यायला आवडते.
होय.
आता हे सारखं बघा उठसूट गोंजरत बसणार आहे.
दादाच नाही तेवढं तुम्ही पुढे. तो तुम्ही जा, तुम्ही आहे तेवढं आम्हाला तेवढं पुढे येऊन देत नाही कुणाला, मला म्हणा, भैयाला म्हणा, दादानी म्हणा, कोण.
नाही ना काय करत आपला बाजी पण आता देवाच्या कृपेनं चांगला सुरायला लागू दे.
होय होय.
एवढी युट्यूब फॅमिली जीव लावते तर त्याचं कुठं तर सार्थक होऊ दे.
होय.
काय पिल्या? हो हो, बास आता बास. <laughs> जवळ येऊन देईल का हो भैया? सगळ्यांची खाद्याची तयारी चालली. बाजी शेटचं खाद्य वाढवलं का काय?
थांब की मी बोलतो. बोलतोय मी.
वाढवली ती काय?
वाढवलंय ना.
बाजी.
कशाला हात भरवतोय? थांब.
आणि आता हे जर लवकरच बारसं करायचंय. बटाट्याकडे डोळं करते. कसं आहे दुर्गा बाय? अगं बोल की.
नाही.
नाही नाही का?
बारीक आहे लय.
नाजूक आहे? नाजूक नाही ग, बारक आहे.
हा, इकडं बाहेर जायचं.
काय झालंय नाही त्याला पण.
होय बाई, याचा केस वगैरे लय लांबड आहेत. आता आपल्याला म्हणजे ती काळजी घेतली पाहिजे. हो का? कुठे गेला हात लावल्यावर बावारतय, कान टवकारतय.
वाटतंय कसं?
मम्मी
आता त्याला लय तयार केलं पाहिजे ना.
आपल्यापेक्षा हडकूळ आहे.
कसे आहे नवीन खरेदी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लवकरच ह्याचं नाव ठेवायचं आहे, पण नाव ठेवण्यात पण एक ट्विस्ट आहे, तर तुम्हाला त्या चॅनेलवरती समजेल, आपल्या श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलवर. पण म्हटलं चला आपल्या पण नवीन चॅनेलवर आपली नवीन खरेदी दाखवूया. आणि बाजी पण तुम्ही बघितलास तर बाजीनं आज मला हात लावून दिलाय, तर एवढं भारी वाटतंय, लई छान वाटतंय. होय नाही का दुर्गा?
हम्म.
तुला लावायचंय काय?
नाही.
ए लाव, मूड नाही वे.
म्हणून नाही.
<laughs> टिकी कुठे आहे?
आता सर बघ काय करून दिसतंय खाली, खाटीच्या खाली दिसत.
टिकी आहे काय? निघाले टिकीला आणायला. आणि पैलवान दादा आली ती त्यांच्या नंदींना भेटायला. खाणार काय हो आता?
बघेन वावरले.
बा तुमच्या ओळखीचा झाला की.
अरे बाळा. हा.
खाते खाते खाते.
वाय खाद्य खाल्लं की तो मग होतोय लगेच.
जरा वरच्या वर असा जरा मोकळा गुळ टाका की.
गोळ लय गोळ घातलाय त्यात, बघा किती कसं वेगळं दिसतंय सगळ्या खाद्यापात.
हा, कारण गोडच्या ह्यानं तर खायला वेगळेच खाते.
हा.
हा,
हम्म.
दीपक दादा नवीन आपल्या फॅमिली मेंबरला चारायला लागलेत. चारलं तरच खातोय खाद्य, होय नाही? आता बाजीचं पण खाद्य वाढवलंय. आणि ह्यांनी गेलेत कराडला. चालतंय, चला आता दीपक दादा आम्ही जातो.
बरं बरं.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो.
<laughs> चला.